नमस्कार, जय शंकर. कसे सगळे मैत्रिणी, बरे आहेत का?
बरे.
ही लय आमचं बारकं पोरग आहे बघा, एक नंबर बारकं पोरग आहे सगळ्यात.
एक नंबर बारकं.
हा, म्हणजे खोडपत्री एक नंबर आणि सगळ्यात छोट आहे ना?
छोट.
हो का, इथं तांदूळ चिवडत बसले आहे का? ह्याला भात सांगितलं करायला, तुला भात करायला सांगितलं, तू का तुला तांदूळ खेळायला सांगितलं तर बरं.
मला येत नाही.
काय येत नाही? खायला येतं का तुला? हा, होय म्हणते. तर चला, आज ही बहीण भाऊ दोघ जण मिळून मस्त मसाला भात करणार आहे ते मसाला भात.
भात करणार आहे,
तू एवढी वर कशी काय गेली ग?
मी डब्यावर राहिली.
असं झालं काय? तर चला, सगळी तयारी करून ठेवलेली आहे. फक्त ह्याला सांगायचं, ह्यांच्या हातचा छान असा मस्त चटपटीत मसाला भात खायचा आपल्याला, हाय ना? अय, तांदूळ मध्ये पाणी वत हा.
बॅक कॅमेऱ्याने दाखवा.
हा, वतून ठेव 5 मिनिटं. ओके.
तर मसाला भाजू आपण, चला.
हा, तोपर्यंत मसाला भाजून घेऊया आपण आता बाकीचा. चला, तेल तर तापलंय.
आता त्याच्यात जिरे मोहरी टाकू.
हा, मोहरी टाकली.
एक आणि अर्धा चमचा टाकली.
हा. जिरे टाकू. हा, नाही नाही, ते नको. हा, कांदा कांदा टाका.
कांदा.
दा, कांदा टाका.
एक पण द्या.
जा सोडू राम. त्यांची मज्जा आता भात करायची. हा पद्धत बघा.
आता तू टमाटर टाक.
हा, तू टोमॅटो टाक. कोथिंबीर पण टाकशील लगेच.
नको टाकू.
इकडं राहिला टमाटा. हा, आता ए, कोथिंबीर नको. अभी इसको गदा गदा हलवो.
आणि इसमें निचोड़ के बटाटा डालो.
नहीं, बटाटा बाद में डालने का. ये कांदा परता हो तो फिर ऐसा लाल लाल करो कांदा.
नहीं तो.
हाँ, हम अभी हिंदी में बात करने वाले हैं. हिंदी आती क्या आपको? आती? हाँ, चलो, ये कांदा अभी लाल लाल होएगा और बाद में इसको हाँ, वो बटाटा इसमें डालेंगे हम बाद में.
बटाटा निचोड़ के डालेंगे.
देखेंगे फिर आगे की रेसिपी. तुम भी देखो और हम भी तुमको दिखाएंगे, है ना? हाँ, आता काय खरं नाही रे देवा.
आम्ही दोघं पण काय पण आम्ही डब्यात चुलली. तू एवढी मोठी आहे का तिथून कट्टा चालली डायरेक्ट.
आता काय करू मग? तुम्ही डबा घेतले तर मग मी कुठे थांबू?
आणि टाकू का?
हाँ, अभी इसमें आलू डालो.
आलो.
आलू.
आलू, आलू.
बटाटा.
बटाटा डालो, बटाटा.
अच्छे से निचोड़ को डालो.
हा, आता बघा, लेकरांची मस्त मसाला भात तयार होते बघा. रेसिपी एकदम.
आम्ही बसलेले पडले का?
नाही, लेकर छान असं मसाला भात करतात. अरे, वो रह गए ना, वो रह गए ना, वो शेंगदाणा.
क्यों तुमने सांगितलं नाही?
हा, हलव गदा गदा.
इसमें हळद डाल दिया.
हाँ, हळद डालो.
कितने चमचे?
दो चमचे, दो दो तीन चमचे डालो.
ऐसे डालो.
ये. हाँ, पसर के डालो और एक डालो.
पसर कर डालो.
हाँ, और ये कच्चा मसाला भी डालो, ये इधर का. हाँ, ये.
कितना चमचा?
हाँ, बस बस बस. और ये सुहाना मसाला भी डालो पसर के.
पसर के.
हाँ, पसर के डालो.
अरे, पसर के डालो ना.
हाँ, बस हो गया.
तुमको समझ.
लाल मिरची टाकायची.
ये मीठा का मसाले भात है, मीठा के.
डालेंगे तो मीठ मीठ टाके.
नहीं, अभी नहीं.
मीठ टाका मसाला भात तर मीठ नहीं डालेंगे.
मीट बाद में डालने का.
फीका मसाला.
अरे जोके.
अबे तू किधर जा रहा है इधर?
इकडे.
हाँ, अभी इसमें कुतरम डालो.
कुछ डालो रे.
सब सब डालो, फेंक के मारो उसको.
फेंक के.
ऐसा फेंक के मारने का.
तू काय को बन रही?
मारो फेंक के.
अरे, फेंक के मारना.
असं टाकायचं असतं.
मारो.
फेंक कर मारो.
हाँ, अभी हो गए ना. अभी इसमें क्या करो, पानी डालो अभी पानी.
पाणीच नाही डालेंगे.
इधर है पानी, इधर.
इधर पानी.
दो तांबे पानी डालो.
तिकडे सर.
डालो.
हाँ, डालो.
दो तांबे डालो. धूप पोळी पाहिलं.
एक तांब्या नाही नाही नाही, विजलं ते. और दो तांबे. हाँ, हो गया. अभी अभी इसमें नमक डालो अभी.
रुक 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 रुक.
इतना.
ए रुक रुक रुक, थांब थांब थांब. हाँ.
इतना डालो क्या?
हाँ, डालो.
अच्छे से डालो.
हाँ.
पसर के.
पसर के डालो और थोड़ा डालो.
और थोड़ा डालो.
और थोड़ा डालो.
अरे.
अरे डालो ना.
हाँ, अभी बस हो गया.
बस हो गया, बस ना खारट हो जाएगा.
खारट हो जाएगा.
खारट हो जाएगा. अभी क्या करने का, ऐसा हिला के मत रखो इसको. अभी बंद करो. नहीं, गैस बंद करेगा तुम, ऐसा नहीं करने का क्या?
कान बंद करो.
अभी चावल डालने का इसमें क्या?
ए क्या बोले रे?
हाँ, चावल दो.
मी डालेंगे.
आता ह्याच्यात टाकले बघा तांदूळ.
आता बोला हिंदी मध्ये.
अब इसको हिलाओ.
अभी इसको गदा गदा हिलाव. ही बघा आमची अशी कॉमेडी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये सांगा जावा नक्कीच.
प्लेयर.
गादा गादा.
हा, रेसिपीमध्ये दुसरा एक प्लेयर आलाय आणखीन आमचा.
क्लिअर.
तर चला, आता आपण काय करू, हे इसका ढक्कन लगाने का और ये कुकर हमको शिट्टी देंगा.
देंगा.
हाँ हाँ, लड़की को सिट्टी देंगा.
तीन चार शिट्टी में सीजेगा.
सिजेंगा, चार शिट्टी में सिजेंगा वो.
अरे कैसे बैठता ये?
अरे.
हाँ, लावलं, लावलं.
हाँ, लाओ.
लगाओ अब.
अभी चावल होएगा, पकाएगा, बाद में तुमको दिखाएगा फिर, चलेगा?
टाळी बजाएगा.
अभी
टाळी आता का, आता टाळी वाजला भात होतोय बरं का.
हा.
आता बघा.
अरे काय तिथं काय बर्थडे काय बर्थडे?
मामी आधीच झाड आहे, मामी यायच्या आधी भात करून ठेवला होय झाड व्हायला.
मामी नाही, आजी हाय, दीदी हाय, मोठी बहीण आहे, सगळे ती भाव आहे तिकडं. पण लगा ही दोघंच होते, तुम्ही कसं काय आला रेसिपी मध्ये एवढी सगळी खतरा?
एंट्री घेतली, आम्हाला घेऊ वाटली. बहीण आली म्हटलं.
सगळे सगळे आली. ह्याला एवढा पाक मळवलीपर्यंत, पाक मोहोळपर्यंत वास गेला. ती सगळी आले ती इकडं भात खायला. ए ढोले हो को.
वास घेत असते ते.
टेस्ट कर, टेस्ट कर. ह्या दोघांनी केलाय ग, टेस्ट कर, थोडा खाऊन बघ ग. और हिंदी में बताने का.
मला येत नाही.
नहीं नहीं, हाँ.
बोलने
बोलने का, अभी खाने का और बाद में बताने का कैसा लगा.
अच्छा किया है, बोलो तो.
ए, तुला म्हणलंय की ग, तुला म्हणलंय की ग लेकरू.
चांगलं म्हणलंय ना, आपण चांगलं म्हणलंय.
सोंड्या आहे की ग नाव त्याचं?
नाही, त्याच्या भाषेत नाही म्हणलं, बोल की रे म्हणून.
तर चला, हो का, ही काही सगळं भातीचं संपवून टाकल. तर आमची रेसिपी बघा.
आपण इथं संपू. आता तुमच्या मागचं नावाचं झालं.
झालं, संपलं संपलं आता.
बाकीचं वाटा करायचं.
हा.
त्याचं बटन होत नाही तर मी खात नाही.
ए, कुकर न्या रे तिकडे बाहेर. ए,
पोळल, पोळल.
सोन्या, हाँ, बताओ अभी कैसा होया, बताओ रेसिपी हमरा कैसा होया. बताओ.
अभी वो नहीं बोलेगा.
अरे हो की चाललंच घेऊन तिकडं. हो की घेऊन चाललं कुकर तिकडं. तर चला, हो का ही, हो का ही, हाय का, हाय का, हाय का, हाय का? हा हा ग चुचुंदरी कशी खाते. तर चला, भात लय छान झालाय. सगळ्यांनी आता मिळून खाऊया. आई ती सगळे आले, ती कशासाठी आले ते आपल्याला तर काय माहित नाही. हा, तायडीचा बर्थडे म्हणून आले ते.
ऍडव्हान्स मध्ये माझा बर्थडे.
हा, तसं काहीतरी करू. चला, आम्ही आता खाऊन घेतो आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा म्हणा. आता मी तर खाल्लाय.
मी बघितलं नाही, पण मी खाल्लेली चव सांगते, भारी झालाय.
हाय ना? चला मग आता टाटा, बाय बाय.